बघा, आता ही जी आपली वय आहे ना, 10वी, 12वी, फर्स्ट इयर, सेकंड इयर, ही जी वय असते, ही वय असते उंची गाठण्याची आणि हीच वय असते घसरून पडण्याची सुद्धा. बऱ्याच मुला मुलींच्या बाबतीमध्ये असं होतं की बघा, याच वयामध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळवायचे आहेत, याच वयामध्ये तुम्हाला चांगले पर्सेंटेज मिळवायचे आहेत, याच वयामध्ये तुम्हाला तुमच्या आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे, याच वयामध्ये तुम्हाला समाजात नाव मोठं करायचं आहे आणि याच वयामध्ये घसरून पडण्यासारखे सुद्धा लक्षणं तयार होत असतात. आकर्षण निर्माण होतं, प्रेम तयार होतं, वासना जागृत होतात आणि या सगळ्या गोष्टीमध्ये अडकत असताना इथून बाहेर कसं निघावं आणि इथून बाहेर कसं पडावं, या गोष्टीपासून कसं बचून राहावं. बघा, मी नेहमी एक सांगत राहतो, आयुष्याचा आनंद घेणे आणि आयुष्य उद्ध्वस्त करणे यामध्ये बऱ्याच गोष्टींचा फरक असतो. बऱ्याच गोष्टींचा आपण आयुष्याचा आनंद घेतोय की आयुष्य उद्ध्वस्त करतो याचा फरक प्रत्येक मायबापानं, प्रत्येक मुला मुलींना समजून घ्यायचा प्रयत्न करावा. एक दिवस काय झालं, प्रत्येक मुलांना प्रत्येक मुलींना जाणीवपूर्वक ऐकून घ्यावं. एक दिवस काय झालं की एका मुलीच्या 10वीचा निकाल आला, 10वीचा रिझल्ट आला. बापाला एकुलती एक मुलगी होती आणि जसं बापाला कळालं की त्या पोरीनं तालुक्यातून पहिला नंबर मिळवला आहे 10व्या वर्गामध्ये, बाप एवढा आनंदी होता, बाप एवढा उत्साही होता. गावातल्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्याने पेढा वाटप केला. ओ घ्या पेढा घ्या, माझ्या पोरीनं तालुक्यातून पहिला नंबर मिळवला आहे, तालुक्यातून पहिला नंबर मिळवला आहे, घ्या पेढा घ्या. बाप एवढा आनंदी होता, बाप इतका उत्साही होता, आयुष्यामध्ये इतका आनंदी तो कधीच राहिला नव्हता. एक दिवस मुलगी म्हणाली, बाबा मला सायन्समध्ये ऍडमिशन घ्यावं लागतंय हो. बाप म्हणाला, घेऊ ना बाळा, त्यात काय एवढं. बापानं दुसऱ्या दिवशी मुलीला घेऊन तो कॉलेजमध्ये गेला, तिथं सायन्समध्ये तिला ऍडमिशन करून दिलं. बापाकडे पैसे नव्हते बरं का, बापाकडे पैसे नव्हते. बापानं बचत गटातून पैसे काढले, पण पोरीला सायन्समध्ये ऍडमिशन करून दिलं. सगळं काय तिचे कॉलेज सुरू होतं, सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण तेवढ्यातच काय झालं, मुलगी एक दिवस म्हणाली, 2-3 महिन्यानंतर मुलगी म्हणाली, बाबा आपल्याला मोबाईल फोन घ्यावा लागतोय बरं का, आणि तोही मोठा टच स्क्रीनवाला. बाप म्हणाला, घेऊ ना बाळा, त्यात काय एवढं. दुसऱ्या दिवशी मुलीला घेऊन बाप मोबाईल फोनच्या दुकानामध्ये गेला आणि दुकानामध्ये गेल्यानंतर मुलीनं डायरेक्टली 10,000चाच फोनला हात लावला. पण पोरीची इच्छा मोडू नये म्हणून बापानं दुसरं तिसरं काही म्हटलं नाही. पण त्या मिनिटाला त्या बापाच्या खिशामध्ये फक्त 5,000 रुपये होते. काय करावं त्याला काही सुचेना. बाप त्या मोबाईल फोनच्या दुकान मालकाकडे गेला आणि म्हणाला, अहो साहेब ऐकता का, माझ्या खिशामध्ये सध्या फक्त 5,000 रुपये आहेत, उरलेले पैसे पुढच्या महिन्यामध्ये देतो, पण ते फोन आता सध्या पोरीच्या हातामध्ये द्या, तिचे शिक्षण नाही थांबलं पाहिजे. दुकानदार म्हणाला, बघा तुम्हाला घ्यायचं असेल तर आता नगद घ्या, नाहीतर उरलेल्या पैशाची किस्त बांधा. बापाकडे काही पर्याय उरला ना, आता काय करावं काही समजेना. बापानं 5,000 रुपये जमा केले, उरलेल्या पैशाची किस्त बांधली, पोरीच्या हातामध्ये 10,000चा फोन पडला. पण बापाचा मोबाईल जर तुम्ही चेक केला असतात तर बापाचा मोबाईल तसाच तुटका फुटका, तो नोकियाचा फोन ज्याला रबड बांधू बांधू तो बाप वापरत होता. सगळं काय व्यवस्थित चाललं होतं, सगळं काय व्यवस्थित होतं. अर्ध्या अर्ध्या रात्रीपर्यंत पोरीच्या कमऱ्याची लाईट सुरू असायची, पोरीच्या रूमची लाईट सुरू असायची. बाप गर्वानं म्हणायचा, माझी पोरगी, माझी दीदी रात्र रात्रभर अभ्यास करते, रात्र रात्रभर जागून अभ्यास करते. पण मी जसं सुरुवातीला म्हणालो, ही वय असते बाळांनो उंची गाठण्याची आणि हीच वय असते घसरून पडण्याची सुद्धा. त्या मुलीला काय झालं, कोण तिच्या आयुष्यामध्ये आला तिला काही कळेना, त्याला काही कळेना. ती मुलगी घरी आल्यानंतर घरच्यांसोबत व्यवस्थित बोलत नसायची, घरी आल्यानंतर प्रेमानं बोलायची नाही, तिचा संवाद हरपला होता, एकटी एकटी राहायची, एकट्या एकट्यामध्ये खुश राहायची, बापाला काहीच समजत नव्हतं. आणि महत्त्वाचे म्हणजे 11व्या वर्गामध्ये असताना त्या पोरीला पाहिजे तसे मार्क्स मिळाले नाही.
आता बापाला वाटलं की नाही, पोरीचा अभ्यासक्रम कठीण झालं असेल, म्हणून बापानं त्या पोरीला काही विचारलं नाही आणि मुलीनेही त्या बापाला काही सांगितलं नाही. एक दिवस मुलगी म्हणाली, बाबा आपल्याला ट्युशन लावावं लागतंय हो. बाप म्हणाला, लाव ना बाळा, त्यात काय एवढं ट्युशन क्लासेस. त्या मुलीनं बापांना सांगून, आपल्या बाबाला सांगून ट्युशन क्लासेस सुद्धा लावले. असं शाळा आणि कॉलेज करून मुलगी 6-6:30 पर्यंत घरी येत होती. पण एक दिवस झालं असं की रात्रीचे 8, 8:15 वाजले, पण पोरगी काही घरी आलीच नाही हो. बापाच्या मनामध्ये काळजी निर्माण झाली. संध्याकाळी 6-6:30 पर्यंत घरी येणारी आपली पोरगी नेमकी गेली कुठं? बापानं पहिल्यांदा तडकाफडकीनं फोन त्या कॉलेजच्या प्रिन्सिपलला लावला. कॉलेजच्या प्रिन्सिपलला फोन लावल्यानंतर कॉलेजच्या प्रिन्सिपलनी म्हटलं, अहो तुमची पोरगी 5 वाजतापर्यंत आमची असते, त्याच्यानंतर ती कुठे जाते याची कल्पना आम्हालाही राहत नाही. बापानं लगेच दुसरा फोन त्या ट्युशनवाल्यांना लावला. अहो म्हटलं, आमची दीदी आली का, तुम्हाला दिसली का? ट्युशन क्लासेसवाल्यांना सांगितलं, अहो तुमची वैष्णवी आज तर ट्युशनला आलीच नाही म्हणे. त्या पोरीचे नाव वैष्णवी होते. बापाच्या मनामध्ये काळजी निर्माण झाली, अरे आपली पोरगी कॉलेजातून आली, ट्युशनला गेली ना तर गेली कुठं? बापानं लगेच तिच्या फोन त्या तिच्या सर्व मैत्रिणींना, तिच्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना फोन केलं. सगळ्यांना जाणीवपूर्वक विचारू लागला, हो माझी दीदी तुम्हाला दिसली का, माझी पोरगी तुम्हाला दिसली का? प्रत्येकाचे उत्तर एकच होतं की नाही, तुमच्या पोरीला आम्ही बघितलं नाही, दीदीला तुमच्या बघितलं नाही. बाप माझ्या पोरीला काही झालं तर नसेल ना, माझ्या ताईला काही झालं तर नसेल ना. म्हणून त्या पोरीची आई त्या घराच्या कोपरा पकडून धाय मोकलून रडायला लागली होती, माझ्या दीदीला काही झालं तर नसेल ना. बापाच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू होते, बापाच्या डोळ्यामध्ये सुद्धा आसवांचा पूर दाटत होता. पण बापानं स्वतःला समजावलं की नाही, मी जर रडलो तर माझ्या बायकोला सांभाळायला कोणी नाही, म्हणून डोळ्यातले अश्रू त्याने डोळ्यातच गोठवून टाकले होते. त्यालाही काय करावं काय सुचेना. तो हळूच त्या पोरीच्या रूममध्ये गेला, पोरीच्या कमऱ्यामध्ये गेला, पोरीच्या आठवणीतल्या सगळे तिचे फोटो पाहू लागला, तिचे सगळे पुस्तकं पाहू लागला आणि वही वगैरे पाहत असताना, वह्या पुस्तकं चेक करत असताना त्याला एक चिठ्ठी त्या वहीच्या पुस्तकाच्या आतमध्ये दडलेली दिसली. ती चिठ्ठी त्या बापानं हातामध्ये घेतली आणि ती चिठ्ठी तो बाप वाचू लागला. त्या चिठ्ठीतला एक एक शब्द त्या बापाचा काळीज चिरून जात होता. ती चिठ्ठी त्या बापाने घेतली, बाप वाचू लागला. बाबा, माझ्या एका मुलावर जीवापाड प्रेम आहे, तो तुमच्यापेक्षा खूप जास्त श्रीमंत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्य एका पत्र्याच्या खोलीत काढलात, गरिबीत काढलात, मला माझे आयुष्य कसं काढायचं नाहीये आणि म्हणून मी माझ्या आयुष्याचा जीवनसाथी निवडलाय. आम्ही लवकरच लग्न करणार आहोत. तुम्ही मला शोधून आणण्याचा प्रयत्न करू नका आणि जर तुम्ही मला शोधून आणलात तर मी जीव देऊन आत्महत्या करून टाकेन. तुमची लाडकी दीदी. काय वाटलं असेल हो त्या बापाला? पायाखालची जमीन सरकणं म्हणजे काय होतं याचा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्या बापाच्या जागी प्रत्येक मुलानं, प्रत्येक मुलीनं फक्त 1 मिनिटासाठी स्वतःला ठेवावं. प्रत्येक बापाला अजूनही नाही समजत आहे कुठं चुकलं असेल त्या बापाचं. तुम्हा सर्वांना विचारतोय, कुठं चुकलं असेल त्या बापाचं? अरे कालपर्यंत नवीन ड्रेस पाहिजे म्हणून माझ्यासमोर हट्ट करणारी माझी दीदी एवढी मोठी कधी झाली की आयुष्याचा एवढा मोठा निर्णय त्या पोरीनं घेतला? कालपर्यंत नवीन मोबाईल फोन पाहिजे म्हणून माझ्यासमोर हट्ट करणारी दीदी एवढी मोठी कधी झाली?
बापाला अजूनही नाही समजत कुठे चुकलं त्याचं, त्याचे संस्कार चुकले, त्याचे आचार चुकले, त्याचे विचार चुकले की आपल्या पोरीला डॉक्टर बनवण्याचे स्वप्न बघणं त्या बापाचं चुकलं. त्याला अजूनही नाही समजत आहे कुठं चूक झाली त्या बापाची. तुम्हा सगळ्यांना सांगणार माझ्या दीदी आणि दादांनो, आयुष्यामध्ये खूप मोठे व्हा. आपल्याला असं वाटतं की आपले आई वडील जीवनामध्ये कधीच रडत नाही. तुमच्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो, तुमचे मायबाप तुमच्यासाठी रडतात. जीवनामध्ये तीनदा तुमच्यासाठी रडतात. पहिल्यांदा तुमचे आई वडील तुमच्यासाठी तेव्हा रडतात जेव्हा सार्वजनिक ठिकाणी आमदार साहेबांच्या हस्ते, साहेबांच्या हस्ते, मोठमोठ्या मंत्र्यांच्या हस्ते जेव्हा तुमच्या मुला मुलींचा जेव्हा इथं सत्कार होतो ना, त्या सत्कार होत असताना जे आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात ते आई वडील तुमच्यासाठी पहिल्यांदा रडतात, त्यांना आनंदाचे अश्रू म्हणतात. आई वडील दुसऱ्यांदा तेव्हा रडतात जेव्हा आपला मुलगा कुठेतरी बाहेर दूर शिकायला गेलाय किंवा तो त्याला काही हॉस्पिटलमध्ये लागलं, कुठं खर्चटलं, त्या मिनिटाला त्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये जे आठवणीमध्ये अश्रू येतात त्यांना दुःखाचे अश्रू म्हणतात. आई वडील दुसऱ्यांदा तेव्हा रडतात. आणि ताट मानेनं समाजामध्ये जगणारा बाप, ताट मानेनं समाजामध्ये जगणारी आई जेव्हा तिच्या मुलाच्या कारणानं, तिच्या मुलीच्या कारणानं जेव्हा तिची मान शर्मेने समाजामध्ये खाली जाते, तेव्हा त्या मिनिटाला त्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू येतात त्यांना पश्चातापाचे अश्रू म्हणतात. आई वडील तिसऱ्यांदा तेव्हा रडतात. मी सगळ्या मुला मुलींना सांगतोय, आज ही आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची बाब आहे की सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. निश्चितच तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू येतील. पण कधी कधी आपण वाट भरकटून जाते, कधी कधी आपण घसरून पडण्याचा प्रयत्न करतो, पण चुकलेल्या वाटेवरून जर व्यवस्थित वाटेवर यायचे असेल तर आईवडिलांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवा. आणि म्हणून मी म्हटलंय, आपल्या कारणानं आम्हाला एकदाच्या आनंदाचे अश्रू आपल्या आईवडिलांना नाही देता आलं तरी चालेल, पण आपल्या कारणानं आपल्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये पश्चातापाचे अश्रू येतील असं कधीच कोणतं कामं करू नये मायबापानं, प्रत्येकानं. हे जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतोय. आणि आपल्याला असं वाटतंय आपण प्रेमामध्ये असलोय तर आपल्याला असं वाटतं की नाही, आपले आई वडील आपल्या प्रेमासाठी विरोध करतात. कोणत्याच बापाचं आपल्या मुलीच्या प्रेमासाठी, मुलाच्या प्रेमासाठी कधीच विरोध नसतो बरं का, कधीच विरोध नसतो. प्रत्येक बापाला असं वाटतं की नाही, माझ्या मुलीला माझ्यापेक्षा जीवापाड प्रेम करणारा नवरा भेटला पाहिजे, प्रत्येक बापाला वाटतं. पण तरी तो बाप आपल्या पोरीच्या प्रेमासाठी घाबरतो, माहित आहे का? त्याला वाटतं की नाही, आपल्या मुलीच्या प्रेमाच्या नावाखाली फसवणूक नाही झाली पाहिजे म्हणून. त्याला वाटतं की नाही, आपल्या मुलीच्या प्रेमाच्या नावाखाली छळ नाही झाला पाहिजे म्हणून, तिची अवहेलना नाही झाली पाहिजे म्हणून. त्याचे हे घाबरणं चुकीच्या एकाचा विचार करावा. एकदा मार्ग चुकला की आयुष्यभर माणूस चुकत राहतो, लक्षात घ्या. तरुण वयामध्ये आपण खूप चांगले असतो, पण हळूहळू आपल्याला जेव्हा मार्ग चुकत गेले तर आयुष्यभर आपला मार्ग चुकत जातो. आणि एक गोष्ट सांगतो बघा, घरातून पळून गेलेला मुलीचा बाप, बघा मी एक नेहमी सांगतो, आपल्या गली मोहल्ल्यामध्ये, ज्या गली मोहल्ल्यामध्ये आपण राहतो ना, एखादी मुलगी त्या गली मोहल्ल्यातून जर IPS झाली, IAS झाली, एखादी अधिकारी झाली, मोठी कलावंत झाली, तर त्या गावामध्ये ते बाकीच्या 100 मुलींसाठी आदर्श बनते, माहित आहे? 100 मुलींसाठी की बघा त्या मुलीसारखी तुलाही बनता आलं पाहिजे. त्या मुलीसाठी आपण यशाची दारे उघडून देतो. आणि त्याच गली मोहल्ल्यातून जेव्हा एखादी मुलगी चुकीचा जेव्हा निर्णय घेते ना, जेव्हा ती पळून जाऊन लग्न करायला निघते, तेव्हा समजून जायचे की ती मुलगी फक्त एकटीच पळून जात नाही, तर गावामध्ये असले ना बाकीच्या 100 मुलींचं स्वातंत्र्य घेऊन ते पळून जाते.
ते घरातली माणसं घाबरतात, ते मायबाप घाबरतात. आणि म्हणून लक्षात घ्या, आपल्या एका कृतीनं फक्त आपलाच नाही तर आपल्या आईवडिलांच्या आणि आपल्या समाजाची सुद्धा मानहानी होणार आहे. आणि म्हणून घरातून पडून गेलेला मुलीचा बाप जगातला सगळ्यात जास्त तुटलेला माणूस असतो. कित्येक महिन्यापर्यंत तो बाप घराच्या बाहेर पडत नाही, ती आई घराच्या बाहेर पडत नाही. तिला भीती वाटते, कोणी जर माझ्या मुलाबद्दल, कोणी जर मला मुलीबद्दल विचारेल, मी काय सांगेन जगाला. आणि म्हणून तो बाप आयुष्यभर घाबरत राहतो. म्हणून मी म्हणालो, आम्हाला आपल्या आईवडिलांना आनंदाचे अश्रू नाही देता आलं तरी चालेल बाळांनो, पण आपल्या कारणानं त्यांच्या डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू येतील, पश्चातापाचे अश्रू येतील, असं कधीच काम करू नका. बघा, आपण सगळेजण शेतकऱ्याची माय लेकरं आहोत. आपला शेतकरी बाप कधी कोण्या गोष्टीसाठी काम कधी घाबरत नाही, कोणत्या कष्टाला घाबरत नाही. रात्री 12-12 वाजता जाऊन माझा शेतकरी बाप शेतामध्ये जाऊन मोटरी सुरू करतो, लाईट सुरू करतोय. सापाची भीती नाही, विंचवाची भीती नाही, कोणत्या गोष्टी त्याला भीती नाही. पण तो बाप फक्त याच गोष्टींना घाबरतो की नाही, माझ्या मुलाच्या कारणानं, माझ्या मुलीच्या कारणानं माझी मानहानी नको व्हायला. अशी जी घटना घडली होती, एक 16 वर्षाची मुलगी एका 31 वर्षाच्या माणसाबरोबर पळून जाऊन लग्न करायला निघाली होती. आणि त्या मुलगीच्या गली मोहल्ल्यामध्ये राहत होती ना, गली मोहल्ल्यामध्ये, त्याच गली मोहल्ल्यामध्ये तिच्या एक मानलेला भाऊ राहत होता. आणि जेव्हा त्याला कळालं की नाही आपल्या मानलेल्या बहिणीनं असं असं कृत्य केलंय, तेव्हा तो तिला भेटायला गेला. आणि तिला भेटायला गेल्यानंतर तिला त्यानं जाब विचारलं की हे सगळं करत असताना तुला एकदा पण मला सांगावंच नाही वाटलं का? हे सगळं करताना तुझ्या पाठीमागे तुझ्या मायबापांची काय अवस्था होईल तुला एकदा पण नाही सांगावंच वाटलं का? तेव्हा ती 16 वर्षाची मुलगी, बघा सगळ्यांनी नीट लक्ष देऊ नका, ती 16 वर्षाची मुलगी आपल्या 25-26 वर्षाच्या मानलेल्या भावाला काय म्हणाले माहित आहे? तू जरा शांत बस म्हणे, तुला काय माहीत प्रेम म्हणजे काय असते. तर 16 वर्षाची मुलगी 25-26 वर्षाच्या मानलेल्या भावाला म्हणाली, तुला काय माहीत प्रेम म्हणजे काय असते. तर त्या मुलानं असे पेन बाहेर काढली, खिशातून डायरी बाहेर काढली आणि त्या पोरीला विचारलं, सांग बरं प्रेम म्हणजे काय असतं. तर त्या पोरीने एकूण 3 मुद्दे सांगितले. प्रत्येक मुलानं, प्रत्येक मुलीनं, प्रत्येक मायबापानं घरी गेल्यानंतर त्याचा विचार करावा. ती मुलगी म्हणाली, मी त्याच्यावर प्रेम करते, यामागे पहिला कारण म्हणजे तो मला मारत नाही. मी त्याच्यावर प्रेम करते यामागे दुसरा कारण म्हणजे तो मला शिवीगाळ करत नाही. आणि मी त्याच्यावर प्रेम करते यामागे तिसरा कारण म्हणजे तो मला 24 तास वेळ देतो. या तीन गोष्टीसाठी, या तीन गोष्टींच्या आधारावर तिने प्रेमाची व्याख्या ठरवली. तुम्हाला मारत नाही याचा अर्थ काय होता माहित आहे का? तुम्हाला मारत नाही याचा अर्थ असा होता की दर दिवशी तिचे वडील तिला दारू पिऊन मारझोड करत होते, माहित आहे. मुलगा वयात आल्यानंतर, मुलगी वयात आल्यानंतर तिच्यावर हात उगारलं जात नाही, हे आई वडिलांना आम्हाला सांगावं लागतंय. आचार्य चाणक्य पंडितांनी चाणक्य नीतीमध्ये फार मार्मिक सांगितलंय, लाल येत पंचवर्षांनी 10 वर्षांनी ताड येतः प्राप्त तू षोडशम वर्षम पुत्रम मित्रम वदाचरेतः. म्हणजे तुमच्या घरामध्ये 5 वर्षाचा पोरगा असेल त्याला भरपूर लाड करा. पोरग 10-12 वर्षाचा असेल त्याच्यातून जर एखादी चूक घडली त्याला तुम्ही शिक्षा करा. पण तोच पोरग जेव्हा 15 वर्षांचा होईल तेव्हा त्याच्यासोबत मित्राप्रमाणे मैत्रिणीप्रमाणे वागा. बघा, दारातली बापाची चप्पल पोराच्या पायात आली, प्रत्येक बाप मंडळींनी लक्षात घ्या, दारातली बापाची चप्पल पोराच्या पायात आली तर समजून जायचं की नाही, आता आपल्या पोरासोबत मित्राप्रमाणे वागण्याची वेळ आली आहे. दर दिवशी त्या मुलीला त्याचे वडील दारू पिऊन मारझोड करत होते. शिवीगाळ करणारी आई, दर दिवशी त्या मुलीला तिची आई शिवीगाळ करत होती, तू भांडी धुंडी हे घासत नाही, तू हे करत नाही, तू ते करत नाही. आणि वडील रिक्षा चालक होते, दिवसभर घराच्या बाहेर असायचे, आई दिवसभर भांडी धुंडी करायची. त्या पोरीला वेळ देणारा कोणी नव्हता. तिने त्या तीन गोष्टी बाहेर शोधल्या आणि बाहेर शोधत असताना तिने क्षणभरही विचार केला नाही की समोरचा पोरगा आपल्यापेक्षा 12-15 वर्षांनी मोठा आहे म्हणून. त्या पोराची तर अक्कलच बंद पडली. काय सांगू या पोरीला, अरे कुठं चुकले या पोरीचं? ज्या घरामध्ये मारझोड करणारा बाप राहत असेल, ज्या घरामध्ये शिवीगाळ करणारी आई राहत असेल आणि ज्या घरामध्ये वेळ देणारा कोणी नसेल, त्या घरामध्ये राहून तरी काय अर्थ? कुठं चुकल्या या पोरीचं? पण त्या मुलाला हे सुद्धा माहित होतं की नाही, मुलीनं चुकीचे पाऊल टाकलंय हे जरी सत्य असलं, पण सगळ्यात महत्त्वाचे हे आहे की चुकलेल्या मार्गावरून परत आणणं ही माझी वैयक्तिक जबाबदारी आहे. तो मुलगा म्हणाला, बघ बाई, मी तुझे तिन्ही मुद्दे ऐकून घेतलं, पण इथून मला तो आपला भाऊ समजू नये, पटलं तर स्वीकार कर, नाही पटलं तर सोडून दे. तो म्हणाला, बघ, बचपन की भूल और उमर भर का सत्यानाश होता है. या वयामध्ये जर तुमच्या चुका घडल्या, एकदा मार्ग चुकले की माणूस चुकतच जातो. 10वीं की मोहब्बत और 11वीं की मार्कशीट जिंदगी में कभी काम नहीं आती दोस्त. त्या मुलीला तेव्हा समजलं की तो मुलगा म्हणाला, बघ मी तुझ्या तिसऱ्या मुद्द्यापासून सुरुवात करतोय. तू म्हणालीस की तो तुला 24 तास वेळ देतो, म्हणजे याचा अर्थ असा आहे की तो एक नंबरचा बोंबल फकीर आहे. 24 तास वेळ देतो म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्याच्याकडे स्वतःसाठी काम नाही, त्याला स्वतःच्या आईवडिलांसाठी काम नाही, तो व्यक्ती स्वतःवर कधी प्रेम करू शकत नाही, तो तुला आयुष्यभर कधी वेळ देऊ शकत नाही. आणि प्रेमाची साधी आणि सोपी व्याख्या आहे बरं का, प्रेमाची साधी आणि सोपी व्याख्या तुम्हाला सांगून जातोय की जो व्यक्ती पहिल्यांदा स्वतःवर प्रेम करतो ना, तो जगातल्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करू शकतो. बघा, जो व्यक्ती पहिल्यांदा स्वतःवर प्रामाणिकपणे फक्त एक स्वतःला विचारा, आपलं स्वतःवर तरी प्रेम आहे का? स्वतःच्या चेहऱ्यावर तरी आपले प्रेम आहे का? आमच्या तर स्वतःच्या चेहऱ्यावर सुद्धा प्रेम राहिलं नाही. एक दिवस एका फोटोग्राफरने दुकानाच्या बाहेर बोर्ड लावला, 20 रुपये में फोटो निकाले, आप जैसे है वैसी फोटो निकलेगी. दूसरा एक ऑप्शन होता, 30 रुपए में फोटो निकाले, आपको जिसके साथ दिखना है वैसी फोटो निकलेगी. आणि तिसरा एक ऑप्शन होता की 50 रुपए में फोटो निकाले, आपको दुनिया को जैसा दिखाना है वैसी फोटो निकलेगी. तो फोटोग्राफर आपल्या डायरीमध्ये लिहून ठेवतो की मी आयुष्यभर फोटोग्राफीचा व्यवसाय केलो म्हणे, 27-28 वर्षे फोटोग्राफीचा व्यवसाय केलो, पण एकही माणूस मला असा भेटला नाही जो मला असं म्हणेल की दादा ही 20 रुपयांची फोटो काढ. नाही, जो तो आला दादा ही 50 रुपयाची फोटो काढून गेला. म्हणे रंग सावडा आहे, नाही म्हणे गोरा कर, चेहऱ्यावर दागधब्यात नाही म्हणे साफ कर, स्वच्छ कर. म्हणजे याचा अर्थ काय, आमच्या तर स्वतःच्या चेहऱ्यावर सुद्धा प्रेम राहिलं नाही. प्रत्येक मुलगा प्रत्येक मुलगी सुंदर आहे, फक्त त्यांना योग्य फिल्टर भेटला पाहिजे बस. फिल्टर सापडला की मग बघा यांची काया किती सुंदर चमकतंय ते. आमच्या स्वतःचा चेहरा, अहो चेहरा गोरा पाहिजे म्हणून आम्ही मेकअप करतोय, चेहरा सुंदर पाहिजे म्हणून आम्ही मेकअप करतोय, केलं पाहिजे मेकअप, एक नॅचरल असला तर ठीक आहे. आता मी माझ्या मित्राच्या बहिणीच्या लग्नाला गेलो होतो, तिथे मला एकानं सांगितलं की त्या नवरीनं 25,000चा मेकअप केलाय म्हणे. 25,000चा मेकअप असते, मला त्या दिवशी लक्षात आलं. म्हटलं असं काय असतं त्या मेकअपमध्ये? आणि चला ठीक आहे, त्या मुली वगैरे मेकअप करतात तर बरं आहे, त्यांना दिसतंय, तरुण वयातल्या मुला मुलींना चांगलं दिसतं. 60-60 वर्षाच्या म्हाताऱ्या आज्या अरे मेकअप लावून हिंडतायत. आणि मला एक त्या दिवशी मी त्या ब्युटी पार्लरवाल्या ताईला विचारलं, ताई म्हटलं नवरीला एवढं काय इतकं मेकअप केलं जातो? म्हटलं 25-25, 30 हजाराचा तुम्ही मेकअप करताय, नेमकं आहे काय याच्यामध्ये? यांना जर असं मेकअप केलं नाही तर यांचे काय संसार व्यवस्थित होत नाही का? यांना भविष्यामध्ये मुलं बाळं होत नाही का? त्या दिवशी त्या ब्युटी पार्लरवाल्या ताईनं मला जे सांगितलं, माझ्या ज्ञानामध्ये भर पडली हो. ब्युटी पार्लरवाला ताई मला माहिती आहे म्हणे, नवरीला एवढे का सजवलं जातं, का मेकअप केले जाते, गिफ्ट कसाही असो म्हणे, पॅकिंग जबरदस्त असली पाहिजे म्हणे, आमचा काम पॅकिंगच्या म्हणे. सगळा खेळ पॅकिंगचा झालाय. खरा चेहरा कोणालाच पसंत नाही सर, खरा चेहरा कोणालाच नको. जो तो आहे सगळा पॅकिंगचा जमाना. पॅकिंगवाला जेवण झालाय, पॅकिंगवाला खानपान झालाय ना, पॅकिंगवाला चेहरा झालाय. खऱ्या चेहऱ्यावर कोणीच प्रेम करायला तयार नाही. माझी एक मैत्रीण आहे, मला फोन करून म्हणते, जितेंद्र म्हणते सुंदर दिसण्यासाठी काही टिप्स असतील तर, काही क्रीम असेल तर सांग. म्हटलं कोणती क्रीम सांगू तुला? नाही नाही म्हणे सांग म्हणे, काहीतरी सांगावं लागेल. मी तिला सल्ला दिला, एक काम करायचं म्हटलं, बाजारामध्ये जायच्या 1 किलो हिरव्या मिरच्या घेऊन आणायच्या म्हटलं, आणि त्याला ठेचून त्याचा लेप चेहऱ्यावर लावल्यानं पोरी सुंदर दिसतात म्हटलं. त्या पोरीनं केलं की काय तर माहित नाही, 1 वर्ष झाला तिचा फोनच नाही आला मला परत. कोणती सुंदरता सांगतोय आम्ही? संत एकनाथ महाराजांनी सांगितलंय, परिमळ गेली या ओस फुल देठी, आयुष्य शेवटी देह तैसा, घडी घडी काढ वाट याची पाय अजूनही आहे किती अवकाश. बघा एखादा गुलाबाचं फुल बघा, सकाळी एवढं सुंदर दिसतं, पण सायंकाळ होईपर्यंत गुलाबाच्या सगळ्या पाकळ्या पाकळ्या गळायला सुरुवात होते. तुमच्या आमच्या आयुष्य सुद्धा तसंच आहे. आता वयाच्या बघा ना तुम्ही, आता वयाच्या 20व्या वर्षी, 22व्या वर्षी, 18-19व्या वर्षी तुम्ही एवढे सुंदर दिसता, एकदा उमलत्या फुलासारखे दिसतात, पण वयाच्या 60व्या वर्षी, 50व्या वर्षी आपली सगळी सुंदरता गळून पडणार आहे. माणसाच्या सुंदरतेला कोमेजण्याचा श्राप असतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून या सुंदरतेचा अहंकार करू नका, स्वतःवर चेहऱ्यावर प्रेम करायला शिका. असं म्हणतात, if you fall in the love with the beauty of someone, but remember that finally you have to be live with the character, not the beauty. म्हणजे एखाद्याच्या चेहऱ्याचे आकर्षण बघून तुम्ही सहज त्याच्या प्रेमामध्ये पडाल, 30 सेकंदामध्ये तुम्ही त्याच्या प्रेमामध्ये पडाल, पण त्या व्यक्तीसोबत पुढील 30 वर्षांचा संसार तुम्ही करू शकाल की नाही हा त्या व्यक्तीचा चरित्र डिसाईड करतो. आणि म्हणून चेहऱ्याच्या सुंदरतेपेक्षा आपला चरित्र किती मोठा होईल, चरित्र किती सुंदर बनेल, याकडे प्रत्येक मुला मुलींनी लक्ष द्यावा. त्या मुलीचा पहिला मुद्दा क्लिअर झाला की नाही, हा मुलगा आता आपल्याला काही 24 तास वेळ देणार नाही आणि हा मुलगा आपल्याला काही जीवनभर साथ देणार नाही. त्या पोरीचा पहिला मुद्दा एकदम क्लिअर झाला. तो मुलगा म्हणाला, बघ तुझ्या पहिल्या आणि दुसऱ्या मुद्द्यापासून सुरुवात करतो. तू म्हणालीस की तो तुला मारत नाही आणि तो तुला शिवीगाळ करत नाही. मला सांग म्हणे, ज्या झाडावर माकडाला चढायचं असेल आणि ज्या झाडावरची फळं माकडाला तोडायची असेल, तो झाड तो माकड कधी तोडणार का? ती पोरगी गालामध्ये खुदकन असली आणि तीच पोरगी 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून दुसरी आली होती. आमच्या शेतामध्ये बऱ्याच बाया कामाने येतात, बऱ्याच माता माऊल्या कामाने येतात. मी एक दिवस एका माऊलीला विचारलं, माय अहो किती काम करतेस हो दर दिवशी? तेव्हा ती माय म्हणाली, बाळा बाईच्या जातीला काम म्हणजे जन्मापासून चिकटलेले असतं बघ म्हणे. सकाळी उठा, झाडलोट करा, पाणी भरा, स्वयंपाक करा, घरच्यांना जेवायला द्या, स्वतः बी जेवण करा, मग शिदोरी घ्या, शेळा पाटरा घ्या, दुसऱ्याच्या शेतामध्ये राबायला जा, तिथं कामही करा, शेळा पाटरावर नजर बी ठेवा, पुन्हा घरी या, झाडलोट करा, पाणी भरा, स्वयंपाक करा, घरच्यांना जेवायला द्या आणि मग स्वतः जेवण करा, मग झोपून जा. एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस नाही, वर्ष वर्षभर त्या माय माऊलीचा पराक्रम सुरू असतो, वर्ष वर्षभर.
पण त्या आईला, एक आई जी आपल्यासाठी दिवसरात्र कष्ट घेते, आपल्या झोपल्यानंतर झोपते, आपल्या उठायच्या आधी उठते, आपल्याला जे खायचे ते बनवून देते, जेव्हा पैसे लागले तेव्हा पैसे देते, त्या आईला कधीतरी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी एखादा गुलाबाचे फुल देऊन आईला म्हणा, आई माझ्या तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे, आई मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार. आपण असं कधी म्हणणार नाही, आपण असं कधी म्हणणार नाही. पण 25 हे मेसेज करतील, बाबू तुमने खाना नाही खाया तो मैं तू मरना. आताच 2 प्लेट मॅगी खाऊन बसला होता, कशी भूक लागेल त्याला. आणि मी तुम्हाला सांगतोय, सगळ्यात जास्त आपल्या युवा पिढीला बिघडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर बॉलिवूडमधल्या अभिनेत्यांनी केलं आहे. सगळ्यात मोठं. मला कधी कधी नवल वाटतं की आपल्या पोरं व्यवस्थित मार्गाला चालले असताना विपरीत मार्गाला कसे काय भरकटतात. एक दिवस काय झालं की एक पोरगं, शेवटचे 10 मिनिटं घेतो आणि त्याच्यानंतर निरूपाकडे घेईन. काय, एक पोरगं गेला ताजमहल बघायला. आता ताजमहल बघायला गेल्यानंतर काय, प्रत्येकाची आवड असते फोटो काढावी आणि फेसबुकला अपलोड करावी. त्यानं सुद्धा तसंच केलं. ती फोटो काढली, फेसबुकवर अपलोड केली आणि वरती कॅप्शनमध्ये काय लिहितो माहिती आहे? वर लिहितो की शुक्र करो की मेरी कोई मुमताज नहीं, वरना हर गली में एक ताजमहल होता. शुक्र करो की मेरी कोई मुमताज नहीं, वरना हर गली में एक ताजमहल होता. त्याच्या खाली त्याच्या गावच्या एका मित्रानं कमेंट केली, म्हणे गण्या आधी घराच्या पत्र्यावर ताडपत्री टाक म्हणे, मोठा आला म्हणे ताजमहल बांधायला इकडं. त्याच्या खाली तर अजून एकानं कमेंट केली, गण्या ताजमहल तर मी बांधू शकलो असतो म्हणे, पण वाळू नाही भेटून राहिली म्हणून गप्प बसलोय म्हणे. अरे म्हटलं कुठून येता? एक जण तर फोनवर म्हणे, आता मी सांगितलं ना बॉलिवूडमधले गाणे तुम्ही बघा आपल्या मुलांना कोणत्या भागाकडे घेऊन जातात. एक जण पोरगा तर फोनवर म्हणायला लागला, तू धरती पे चाहे जहा भी रहेगी तुझे तेरी खुशबू से पहचान लुंगा. मग तू माणूस आहेस की कुत्रा आहेस? मला कधी कधी एक जण पोरगा म्हणते, बन जा तू मेरी राणी तेनू महल दिला दूंगा ना, स्वतः घरकुलची वाट पाहून राहिला तो, भाड्याच्या घरामध्ये राहतय. कोणतं कोणतं आम्हाला नाही. एक अजून एक होता, एक पोरग काय ते आता यांचं काही कधी कधी समजत नाही का, मुलाचं नवीन नवीन लग्न जुळलं होतं, फोनवर बोलत होता, बोलता बोलता जंगलामध्ये निघून गेला, कोणाला काही खात्रीच नाही. ते फॉरेस्ट गार्डवाले बिचारे, त्यांची टीम 8 घंटे लागली त्याला शोधायला, तो तिकडे आतमध्ये. अरे म्हणलं जंगलात करत का होतास? अरे बोलता बोलता निघून गेलो जी म्हणे, मला काही भानच नाही राहिला. एक दिवस तो पोरग तोच घरी बसून फोनवर बोलत असेल, फोनवर बोलता बोलता म्हणत असेल, तेरी सूरत ना हो जिसमें वो शीशा तोड देंगे हम. बापा, आई झाडूच लावत होती आणि आईच्या हातामध्ये होता झाडू. आई म्हणाली, घरातला आरसा जर फुटला तर पहिले तुला फोडीन आणि तिच्या घरी जाऊन तिलाही फोडीन, आरशासोबत खेळ करायचा नाही. बघा, प्रेमामध्ये असताना मुलं मुली एकमेकांना वादे करतात, मैं तुले चांद तारे भी तोडकर लावूंगा, मैं ये कर दूंगा वो कर दूंगा. आणि लग्न झाल्यानंतर त्याच पोरीचे दागिने गिरवी ठेवून येतो सोनाराच्या दुकानामध्ये. हे काय प्रेम करणार? शाश्वत प्रेम बघा. म्हणून मी म्हणालो की जोपर्यंत सजान बुद्धित्व आपल्या मनामध्ये निर्माण होत नाही तोपर्यंत या भानगडीमध्ये न पडलेलंच बरं. प्रेमासारखी सुंदर भावना नाही, पण ते कधी करावं, कोणावर करावं, कसं करावं आणि केव्हा करावं, योग्य वेळ आली की योग्य व्यक्ती बरोबर आपल्या आयुष्यामध्ये येतो. त्यामुळे घाई करण्याची काही गरज नाही. हा विचारवाद तुमच्या पुढे ठेवतो. आणि बोलण्यासारखं सांगण्यासारखं भरपूर काही आहे, परंतु काळाला आणि वेळेला मर्यादा आहेत, त्या मर्यादेचे पालन सुद्धा करावं लागतं. परंतु तुम्ही चांगलं केलात, आता तिथं आमदार साहेब आहेत, आम्ही सर्वसामान्य माणसं, तुम्ही चांगलं केलात वाईट केलात तरी लोक नाव ठेवणारच. आता ते राजकारणामध्ये आहेत, आपण समाजकारणामध्ये जरी असलो तरी लोक नाव बोटं ठेवायला मागे पुढत नाही. त्यांना फक्त एक म्हणायचं, की अभी सूरज डुबा नहीं, जराशी शाम तो होने दो. त्यांना सगळ्या जे जे लोक तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील, जे जे लोक तुम्हाला नाव बोट ठेवण्याचा प्रयत्न करतील, त्यांना फक्त एवढं म्हणायचं. आता बघा, शायरी सांगत असताना शायरी सांगण्याचा एक अंदाज असतो. अंदाज म्हणजे कसा? शायरी सांगत असताना मधामध्ये वाह म्हटलं पाहिजे, पण आपलं तसं होणार नाही. आमचं काम झालं बामणासारखं, तो जोपर्यंत स्वाहा म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही हवनात टाकत नाही. आम्ही काहीतरी इशारा केल्याशिवाय तुम्ही वाह म्हणत नाही. आता मी हाताचा इशारा केला की वाह म्हणा, म्हणजे थोडा आनंद येईल. की अभी सूरज डुबा नहीं, जराशी शाम तो होने दो. जेवणाची व्यवस्था केली आहे, टेन्शन घेऊ नका. आवाज बुलंद ठेवा. की अभी सूरज डुबा नहीं, जराशी शाम तो होने दो. अभी सूरज डुबा नहीं, जराशी शाम तो होने दो. मैं खुद लौट जाऊंगा, मुझे नाकाम तो होने दो. मुझे बदनाम करने का बहाना ढूंढता है जमाना, अरे मैं खुद हो जाऊंगा बदनाम, पहले मेरा नाम तो होने दो. आणि स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी झटा, स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी मोठे व्हा. या लोकांनी, समाजाने, आपल्या विरोधकांनी अहो महापुरुषांना सोडलं नाही, भगवंतांना सोडलं नाही. आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत. त्यांना फक्त एवढंच म्हणा, ये रीत जगत की ऐसी है, हर एक सुबह की शाम हुई, तू कौन है, तेरा नाम है क्या, यहाँ सीता भी बदनाम हुई, फिर क्यों संसार की बातों से भीग गए तेरे नैना. अरे कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. म्हणून घाबरायचे नाही, आयुष्यामध्ये पुढे पुढे वाटचाल करत राहायची. शेवटी जाताना फक्त एवढंच म्हणेन, ना हम सफर ना किसी हम नशी से निकलेगा. या ओळी समर्पित आहेत आमदार साहेबांच्या माध्यमातून. या ओळी सगळ्यांना समर्पित करतो. या ठिकाणी बसलेल्या ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या गुणवंत विद्यार्थी म्हणून ज्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना समर्पित आहे. ना हम सफर ना किसी हम नशी से निकलेगा, हमारे पाँव का कांटा हम ही से निकलेगा, वतन की रेत मुझे एड़िया रगड़ने दे, मुझे यकीन है पानी यही से निकलेगा. आणि मनापासून धन्यवाद. आपण सगळ्यांनी मला एवढं प्रेमळपणाने ऐकून घेतलं त्याबद्दल मनापासून आभार मानतो. आपल्या शब्दाने या ठिकाणी विराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती संभाजी महाराज की, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. मनापासून धन्यवाद.